नमस्कार, मी रमेश जाधव. मी माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीमध्ये अजूनही चर्चा चालू आहे, अजूनही कोणता निर्णय झालेला नाही आणि म्हणून आज प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसह काँग्रेस पक्षाला एक अल्टिमेटम दिलाय की येत्या दोन दिवसात म्हणजे मंगळवार सव्वीस मार्च पर्यंत आपल्याकडून जर कोणताही निर्णय मला मिळाला नाही तर मी स्वतंत्र असा काही निर्णय घेईन, असं त्यांनी सांगून टाकलं. आणि हा अल्टिमेटम त्यांनी याकरिता दिला, अजूनपर्यंत मी सबुरीने घेतलं, पत्रव्यवहार केले, वेगवेगळ्या स्तरावर तुमच्या नेत्यांबरोबर चर्चा केल्या, परंतु त्याचं आजपर्यंत मला काही फळ मिळालं नाही, त्याचं काही निष्पन्न झालं नाही आणि याकरिता मला माझा निर्णय घेणं गरजेचं वाटतंय. आणि त्यांनी हा अल्टिमेटम याकरिता दिलाय की मी तुमच्यापर्यंत स्वतःहून आलो महाविकास आघाडीचा घटक पक्ष होण्यासाठी आणि याकरिता मी तुमच्याशी चर्चेला तयार आहे, असं त्यांनी वेळोवेळी सांगितलं. आणि त्यानंतर त्यांना चर्चेला बैठकांना बोलवून त्यांच्याशी चर्चा होत होती, बैठका होत होत्या, परंतु त्या चर्चा काय होतात आणि नेमकं त्या चर्चांमध्ये काय घडतं याविषयी बाहेर काहीच कळत नव्हतं. परंतु सर्व मीडिया व पत्रकार वंचित बहुजन आघाडी विषयी एक असं नॅरेटिव्ह सेट केलं होतं की वंचित बहुजन आघाडीकडूनच काहीतरी गडबड होते, प्रकाश आंबेडकर हे हट्टी स्वभावाचे, अहंकारी स्वभावाचे आहेत, असं काही पत्रकार विश्लेषण करतायत. किंवा वंचित आघाडीने या मागच्या निवडणुकीमध्ये पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाताना असंच काहीतरी केलं होतं आणि आता सुद्धा ते आडमुठेपणा करतात, असे आरोप प्रत्यारोप मीडिया, पत्रकार, काही समाज माध्यम वंचित बहुजन आघाडी या पक्षावर व बाळासाहेबांवर लावत होती. आणि यावेळेला सुद्धा तशाच पद्धतीचा नॅरेटिव्ह सेट केला जातोय की वंचित बहुजन आघाडी कडून काहीतरी गडबड होत आहे, परंतु महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्ष त्यांच्याकडून काय वक्तव्य होतात, त्यांच्या नेत्यांकडून काही वक्तव्य होतात, याच्याविषयी मीडियामध्ये किंवा पत्रकार कोणतंही विश्लेषण करत नाही. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर यांनी यावेळेला मी जर स्वतंत्र लढलो तर मात्र माझ्या डोक्यावर खापर फोडू फोडलं जाऊ नये की मी भारतीय जनता पार्टीची बी टीम झालो आहे असा माझ्यावर आरोप होऊ नये, याकरिता ते वेळोवेळी पत्रकारांसमोर व जनतेसमोर येऊन आपलं म्हणणं मांडतायत आणि त्यांनी हा शेवटचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. आता ह्या अल्टिमेटमवर महाविकास आघाडीने योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा प्रकाश आंबेडकर हे काहीतरी वेगळा निर्णय घेतील आणि त्यांनी वेगळा निर्णय घेतल्यानंतर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी परिस्थिती निर्माण होईल त्याकरिता महाविकास आघाडी हीच जबाबदार राहील, हे मात्र जनतेला चांगलंच कळेल. महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला नेमक्या कोणत्या जागा देणार आहेत हे अजूनपर्यंत ते सांगत नाही आहेत आणि ज्या चार जागांची त्यांनी ऑफर दिलेली आहे. ज्या चार जागा त्यामधली अकोल्याची एक जागा, दुसरी रावेर, दिंडोरी आणि दक्षिण मुंबई, या चार जागांपैकी अकोला ही जागा सोडली तर बाकीच्या तीन जागांवर जागा अशा आहेत त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा तितकासा प्रभाव नाही आहे, त्यांचा तिथे मतदार नाही आहे आणि अशा जागा त्यांना वंचित बहुजन आघाडीला मान्य नाही. आणि ह्या ह्या व्यतिरिक्त आम्हाला ते आमचा प्रभाव आहे, ते आमचा मतदार आहे, त्या जागांचा महाविकास आघाडीने विचार करावा यासाठी त्यांचा आजपर्यंत प्रयत्न आहे. परंतु महाविकास आघाडीतील जे तिन्ही घटक पक्ष आहेत आणि त्या तिन्ही घटक पक्षांचे नेते आजपर्यंत त्यांना योग्य त्या जागा देण्याविषयी अजूनही त्यांच्यामध्ये एकमत होत नाही आणि त्यामुळं ह्या चर्चा लांबणीवर चाललेल्या आहेत किंवा ही युती न होण्याची मागचं हे कारण आहे. आणि विशेष म्हणजे माध्यमातून किंवा विश्लेषकांकडून असं सांगितलं जाते की यामध्ये काँग्रेस पक्ष हा वंचितला जागा देण्यापासून आडमुठेपणा करतोय किंवा आपल्याकडच्या कोणत्याही जागा सोडायला तयार नाही. तर मला या ठिकाणी असं म्हणावसारखं वाटतं, काँग्रेस पक्षाने आज या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आपला प्रभाव किती आहे, आपण किती उमेदवार निवडून आणू शकतो ह्याचं ताजं उदाहरण मागच्या दोन निवडणुका दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता ह्या या वर्षाच्या कालावधीमध्ये किती उमेदवार आपण निवडून आणू शकलो याचा त्यांनी संशोधन करणं गरजेचं आहे. त्यांना हे सुद्धा माहिती आहे की गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ह्याच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी ह्यांच्या उमेदवारांचा दारुण पराभव केलेला आहे, यांच्या तोंडाला फेस आणलेला आहे. आणि दोन हजार एकोणीस मध्ये ज्या जागांवर त्यांचे उमेदवार वंचितमुळे त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी पडले, अशा जागा वंचितला जर देऊ केल्या तर वंचितचे उमेदवार निवडून येऊ शकतात. परंतु वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षाला कसं महत्व द्यायचं नाही आणि असं काहीतरी काँग्रेसचं धोरण दिसतंय. आणि हे धोरण जर त्यांनी असंच कायमचं ठेवलं आणि जर वंचित बरोबर हे लढले नाही तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा बऱ्याच ठिकाणी दारुण पराभव होऊ शकतो. ही काळ्या दगडावरची रेघ आहे ना. हे का कळत नाही की आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाची ताकद किती आहे, आज या पक्षाने आपलं जे स्थान निर्माण केलेलं आहे, आज वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर मीडियामध्ये किंवा विश्लेषकांमध्ये आज ह्या पक्षाविषयी बरंच विश्लेषण केलं जातं. आज परिस्थिती अशी आहे की कोणत्याही पक्षाचं विश्लेषण करायचं असेल किंवा कोणत्याही नेत्यांचं विश्लेषण करायचं असेल, प्रत्येक विश्लेषकांना, प्रत्येक पत्रकारांना वंचितला बरोबर घेऊनच ते विश्लेषण करता येतं. कारण वंचित लोकांसाठी एक पर्याय म्हणून हा पक्ष पुढे येत आहे आणि म्हणून प्रत्येक विश्लेषकांना किंवा मीडियाला वंचितला बाजूला ठेवून चर्चा करता येत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि आज महाविकास आघाडीला हे का कळत नाही, मला वाटतं कळतंय पण हे वळत नाही, अशातला हा प्रकार आहे. तरी मला एवढंच म्हणायचं आहे, आणि जर आपल्यामध्ये जर युती झाली नाही, आपण एकत्र जर लढलात नाही आणि जर तुमचा पराभव झाला, जी केंद्रीय सत्ता आज ह्या देशावर राज्य करते ती कशा पद्धतीने राज्य करते हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यांच्या हातामध्ये ईडी, सीबीआय सारखी यंत्रणा आहे. त्या यंत्रणेचा वापर करून एक एक नेत्याला निवडून निवडून जेलमध्ये टाकलं जाईल आणि त्यावेळेला तुम्हाला कोणी वाचवायला येणार नाही, नाही जनता वाचवायला येणार नाही. तर ह्याचा सर्वस्वी महाविकास आघाडीतील नेत्यांनी विचार करावा, वंचितची ताकद ओळखावी आणि ह्या ताकदीला आपल्याबरोबर घेतलात तर आपला नक्कीच विजय होऊ शकतो, महाराष्ट्रातील किंवा देशातील सत्ता परिवर्तन होऊ शकतं. परंतु आपल्यामध्ये जर युती झाली नाही, आपल्यामध्ये एकमत झालं नाही आणि वंचित बहुजन आघाडी जर स्वतंत्र लढली तर ह्याचा अर्थातच फायदा कुणाला होईल, तो म्हणजे भारतीय जनता पार्टीला होईल. आणि ज्या दिवशी त्यांना हे कळेल की प्रकाश आंबेडकर आपल्या पक्षाला घेऊन स्वतंत्र निवडणूक लढतायत, हे कळल्यानंतर बीजेपी पक्षातील सर्व नेते हे देशामध्ये पेढे वाटतील आणि इथे त्यांचा विजय होईल आणि इथे तुमचा पराभव झाला असं तुम्ही समजायचं आणि जनताही समजून जाईल. तरी आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा आणि योग्य तो निर्णय घेऊन या निवडणुकीला सामोरं जावं असं माझं सर्वसामान्य म्हणून मत आहे. तर मित्रांनो, मी जी काय थोडक्यात जी मांडणी केली, जर तुम्हाला पटत असेल तर नक्की आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.